प्रभाग क्रमांक 11चे नगरसेवक पदाचे उमेदवार सौ सरस्वती पुरुषोत्तम वायाळ व शेख जाकीर आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काशीनाथ आप्पा बोंद्रे या सर्वांना विजयी करण्याचे केले आवाहन. बघा.
सर्व मतदार बंधू आणि भगिनींना नमस्कार. महाविकास आघाडीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग 11मधून सौ सरस्वती पुरुषोत्तम वायाळ या निवडणूक लढवत असून प्रभाग 11 बमधून जाकीर शेख व नगराध्यक्षपदासाठी काशीनाथ आप्पा बोंद्रे हे निवडणूक लढवत आहेत. चिखलीच्या भय भ्रष्टाचार आणि भय भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आणि चिखलीमध्ये सुसंस्कृत राजकारणासाठी व जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी, जनतेच्या सर्व प्रश्न सोडवण्यासाठी महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना 2 तारखेला पंजा या निशाणीवर बटन दाबून विजयी करावं आणि त्यांना मतदानरूपी आशीर्वाद द्यावा ही विनंती.